मैत्रिणींनो, आज आपण फक्त 1 चमचा तेलात उपवासाचे थालीपीठ पाहणार आहोत. ज्यांना उपवासाचे पदार्थ ऑइल फ्री खायचे आहे त्यांच्यासाठी हा अतिशय बेस्ट असा ऑप्शन आहे. 4 मिनिटाचा फक्त व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण पाहत राहायचा आहे. तर आता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. रात्री मी साबुदाणा एका पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा इंच वर पाणी येईल एवढे पाणी त्यामध्ये घालून रात्रभर भिजवण्यासाठी ठेवला होता. आता सकाळी पहा, एका भांड्यामध्ये मी हा साबुदाणा काढून घेते. ह्यामध्ये मी घालते अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणा माझ्याकडे 15 दिवसाचा भाजलेला असतो, तर मी त्याचा कूट करून ठेवते. अशा वेळेस घाईच्या वेळेस हा उपयोगी येतो. तर हे ह्यातील सांगितलेले सर्व जिन्नस तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 ते 1.5 चमचा ह्यामध्ये मी हिरवी मिरची पेस्ट घालते. त्यानंतर घालायचं ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि ह्याला अधिकच टेस्ट येण्यासाठी ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा साखर. अर्धा चमचा साखर तुम्ही ह्यामध्ये अवश्य घालून पहा, खूप छान ह्याने थालीपीठला किंवा ज्या ज्यात तुम्ही घालताय त्याला छान चव येते. तर त्यानंतर एक उकडलेला बटाटा इथे मी घेतलेला आहे. एक उकडलेला बटाटा ह्यामध्ये मी छोट्या किसणीने किसून घालून घेत आहे. जेव्हा तुम्ही साबुदाणा वडा बनवता तेव्हा बटाट्याचं प्रमाण अगदी योग्य पाहिजे, नाहीतर तुमचे जे साबुदाणा वडे आहे ते तेलात विरघळू शकता. तर इथे पहा, मस्त बटाटा एक ह्यामध्ये मी किसून घालून घेतलेला आहे उकडलेला. आता छान हे आपण मळून घ्यायचं आहे थालीपीठसाठी. मस्त ह्याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला अगदी सोप्या आणि कमी साहित्यात होणाऱ्या रेसिपी दाखवत असते, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी पण 1 सेकंदामध्ये लगेच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून माझे नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता इथे पहा, मस्त साबुदाण्याचा गोळा तयार झालेला आहे. अर्धा चमचा ह्यामध्ये तेल घालून छान आपण त्यामध्ये गोळा मळून घेतलेला आहे. तर तवाही मी तापत ठेवलेला आहे. आता पहा, अशा प्रकारे सुती रुमाल घेतलेला आहे, चौकोन केलेला आहे, चौकोनी घडी घातलेली आहे त्याची. आता त्याला पहिले पाणी लावून घ्यायचे. आता जेवढे आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे त्या अंदाजाने गोळा घ्यायचा. जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही. चपातीला आपण जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घेतला तरी चालेल. तर पहा, जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे ह्याचे थालीपीठ तयार करायचे आहे. बाजूने जर कडा तुम्हाला सुटायला लागला तर एकमेकांवर ते चिपकवून घ्यायचे आहे.
जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे तुम्ही हे थालीपीठ थापले तर अगदी मस्त आणि व्यवस्थित थालीपीठ थापले जाते. थालीपीठ थापण्यासाठी दरवेळेसप्रमाणे पाण्याचा वापर करावा, जास्त मोठे थापायचे नाही, मध्यम असे आपण हे थापून घेणार आहोत. आता आषाढी एकादशी येतीये, काही दिवसांनी नवरात्रीचे उपवास असतील, गणपतीचे उपवास असतात, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे साबुदाणा वडा तेलकट असतो त्याऐवजी हे थालीपीठ बनवून नक्कीच खाऊ शकता. तर पहा इथे माझे थालीपीठ थापून रेडी आहेत.
तवाही इथे आपला छान तापलेला आहे.
आता थोडंसं तव्याला तेल मी आधीच ग्रीस करून घेतलं होतं. आता पहा हे थालीपीठ याच्यावर मी असं घालून घेतलेलं आहे. थालीपीठ घालताना वर रुमालावर पाणी घालायचं जेणेकरून थालीपीठ सहजासहजी निघून येते. तर 2 मिनिटं छान एका साईडने मी भाजून घेतलेला आहे थालीपीठ मध्यम गॅसवर. आता थालीपीठ उलटून घेऊया. तर पहा दुसऱ्या साईडनेही छान खरपूस आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. इथे पहा ऑइल फ्री साबुदाण्याचं थालीपीठ किंवा उपवासाचे थालीपीठ तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता. धन्यवाद.